नमस्कार, मी श्रुती राहुल tv9 मराठीच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनची सुरुवात महत्त्वाच्या बातमीनं करतोय. राज्यात अतिवृष्टीमुळे एकूण 28 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यातील सर्वाधिक 14 मृत्यू हे सोलापूर जिल्ह्यात आहेत. सांगलीत 9 जणांचा अतिवृष्टीमुळे बळी गेला आहे, तर पुण्यात 4 जणांनी या अतिवृष्टीमुळे आपले प्राण गमावलेत. सरकारकडून आता आकडेवारी जाहीर झालेली आहे. राज्यात 513 जनावरही अतिवृष्टीमुळे दगावली आहेत. अतिवृष्टीमुळे राज्यात मृत्यूचं तांडव पाहायला मिळत आहे. एकूण 28 जणांचा मृत्यू राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे झालेला आहे. सोलापूर, पुणे, सांगली या ठिकाणी सर्वाधिक मृत्यू झालेत. अधिक या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत आपले प्रतिनिधी सचिन गव्हाणे यांच्याकडून. सचिन, काय अधिक माहिती आहे?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीनं जे आहे ते तांडव केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्याला माहिती आहे की गेल्या 3 ते 4 दिवसांपासून सोलापूर, सांगली आणि पंढरपूर आणि पुण्यामध्ये जो आहे तो मुसळधार आणि अतिवृष्टी झाली होती आणि या सगळ्या अतिवृष्टीमुळे जे आहेत ते आतापर्यंत 28 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती सरकारकडनं देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये सोलापूरमध्ये सर्वाधिक जे मृत्यू आहेत ते झालेले आहेत, त्याच्यामध्ये 14 मृत्यू झालेले आहेत. सांगलीमध्ये 9 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि पुण्यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाल्याची देखील माहिती समोर येते आहे.
निश्चितच. तुर्तास धन्यवाद सचिन, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.